कसबे डिग्रज फाट्यावर कंटेनरच्या धडकेत दुचाकीस्वार बजरंग सोपान होळकर वर्ष बत्तीस हा गंभीर जखमी झाला. अपघात तीन मार्च रोजी रात्री साडेआठ वाजता घडला. या प्रकरणी देवाप्पा राणू काटे वर्ष बेचाळीस, राहणार महमदाबाद, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी गणेशकुमार कलंदर प्रसाद गौड वय पंचवीस, राहणार पोस्ट दुबार कलान, ग्राम गंगासायर कलान, तालुका लालगंज, राज्य उत्तर प्रदेश याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि बजरंग होळकर हे एम एच तेरा ई एम त्र्याऐंशी एकोणनव्वद या पल्सर मोटरसायकलवर फिर्यादी पाठीमागे बसून कसबे डिग्रज येथे मुलांना खाऊ आणण्यासाठी गेले होते. खाऊ घेऊन त्याच गाडीवरून परत येत असताना कसबे डिग्रज फाट्यावर चेतन मोटर्स येथे रोडच्या कडेला मोटरसायकलसह ते उभे असताना पाठीमागून एम एच सेहेचाळीस बी यू पंचेचाळीस तीस या कंटेनरवरील चालकाने त्यांच्या ताब्यातील कंटेनर हा निष्काळजीपणे चालवून मोटरसायकलला जोरात धडक दिली. या अपघातामध्ये मोटरसायकलस्वार बजरंग होळकर हे गंभीर जखमी झाले असून मोटरसायकलचे अंदाजे पंधरा हजार रुपयांचे नुकसान झाले. म्हणून फिर्यादी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी कंटेनर चालकावर चार मार्च रोजी रात्री दीड वाजता गुन्हा दाखल केला आहे.